का आता ठरलं का आता काय का का, ते घेतली का नाही घेतली का त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय का नाही झालाय का पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्त कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा ते अजितदादांना का कळत नाही आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत सगळे मंत्री आहेत यांना बी का लक्षात येत नाही तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार येतं मंत्री येतं त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत शिक्षण मिळणार आहेत राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत सुविधा मिळणार आहेत नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हो, हमेशा विरोध करतो मराठा समाजाला मराठा समाजाच्या आरक्षणाला हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही कारण हे जातीवादी असणारे लोक ओसायचं काम कोण करत आहे तर फक्त अजितदादा का करतायत हे कळत नाही मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे शिंदे साहेब आहेत की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं हमेशा हमेशा म्हणजे या याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोचण्याचं काम जाणून बुजून आज दादा करता येत का अशी शंका यायला लागली पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्यात जरा त्याचे चार पाच माकड जशी नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळतेन दोन चार फटाकडे फिटाकडे ते लंगी फटाकडे वाटे, वाटे वाजितेन ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते तात्पुरतं म्हणले असते की जिल्हा परिषद झाला तेवढंच इवळायचं नाही मग डोलीतील उघड्या हाणून द्या ढोल फिला लावून मला वाटतं ते तात्पुरतं आनंद त्याचा घे काय फरक पडत नाही त्यांनी आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही पण मराठ्यांना मात्र सांगतो जर असं होणार असला हमेशा हमिषा मराठा आरक्षणाचे मारेकरी दादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रीपद दादाकडून दिले जात असतील बोल दिलं असतील तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणारे सगळ्या पक्षातल्या कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आमदारांच्या पोरापुरील सुद्धा गरज आहे मंत्र्याच्या पोरापुरीला गरज आहे शिक्षकाचे आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे व्यावसायिकांच्या पोरापुरींना गरज आहे शिक्षकांच्या पोरापुरींना गरज आहे मग कोणी व्यव शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे ते अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय पण मला याच्यातून शंभर टक्के वाटतं की हो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरतात नादी लावलं दिसते चॉकलेट बहुतेक मला शंभर टक्के वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला जिल्हा परिषद पुरतं दिला असेल खाना म्हणले असेल थोडे उड्या आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजन पडल शंभर टक्के पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजन पडल असं वाटतंय शंका तीच आहे तात्पुरत